शिक्षक बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन केलं. त्याचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती. ही जयंती एवढ्यासाठी आपण साजरी करतो. एक तत्वज्ञानाचे शिक्षक होते. फक्त शिक्षक नव्हते तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ते तत्ववेत्ते होते. त्या काळात एक शिक्षक म्हणून काम करत असताना समाजाचं दायित्व निभावून नेणारे आणि आपल्या भारतीय संस्कृतीला, विशेषतः हिंदू संस्कृतीला जगाच्या पटलावरती मांडण्याचं काम या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी केलं. त्यांचा हा जन्मदिवस आहे, 5 सप्टेंबर 1888 साली. आणि ते भारताचे पहिले उपराष्ट्रपती झाले आणि दुसरे राष्ट्रपती झाले. एका शिक्षकाला मिळालेला हा सर्वोच्च मान आहे. 1954 साली त्यांचं सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातले कार्य बघून आपल्या भारत सरकारनं भारतरत्न हा किताब, म्हणजे सर्वोच्च नागरी पुरस्कार आपण म्हणतो, तो त्यांना देऊन गौरवण्यात आला होता. विशेषतः राधाकृष्णन यांनी कुठल्याही राजकीय पक्षाचे ध्येय धोरण स्वीकारले नाही. दोन राष्ट्रपती आतापर्यंत होऊन गेले ज्यांच्याकडे राजकीय ध्येय धोरण कोणतंही नसताना केवळ त्यांचं राष्ट्रकारणासाठी जे कार्य त्यांनी केलं, समाजकारणासाठी जे कार्य त्यांनी केलं किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी जे कार्य केलं ते म्हणजे एक पहिले सर्वपल्ली राधाकृष्णन आणि दुसरे होते डॉक्टर APJ Abdul Kalam, जे कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नव्हते. असे हे महान व्यक्ती. कारण त्यांचं सुद्धा कलामांची जयंती सुद्धा आपण साजरी करतो मोठ्या प्रमाणात. काय म्हणून साजरी करतो माहिती आहे तुम्हाला? वाचन प्रेरणा दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. बघा, म्हणजे राजकारणातून लोक मोठी होतात, नाही असं नाही, पण त्याही पेक्षा मोठी समाजकारणातून होतात. त्यांनी एवढे राष्ट्रपती होऊन गेले, पण हे दोनच राष्ट्रपती आहेत जे प्रत्येकाच्या मनामनामध्ये अजूनही त्यांच्या विचारांच्या स्वरूपाने जिवंत आहेत. त्यांचे विचार आजही आपण जोपासतो, आजही ते जगतो आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी उपयोगात आणतो. असे हे दोन राष्ट्रपती, त्यातले एक हे सर्वपल्ली राधाकृष्ण. तुम्ही सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभारही मानतो आणि आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.